गोविंदा त्याच्या बायकोपासून घटस्फोट घेणार असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगली आहे. त्याचबरोबर गोविंदा तीस वर्षीय मराठी अभिनेत्रीच्या प्रेमात पडलाय, तिच्यासोबत अफेअर आहे, तिला तो डेट करतोय, अशा सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेल्या आहेत. नेमके या चर्चेला सुरुवात कशी झाली, गोविंदा खरंच अशा पद्धतीनं करतोय का, या संपूर्ण प्रकरणावर आपला सविस्तर चर्चा करायची. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. गोविंदा जर आपण पाहिलं तर गोविंदानं एकोणीसशे ऐंशी आणि नव्वदचं दशक मोठ्या प्रमाणात गाजवलेलं होतं. टॉपच्या बॉलिवूड अभिनेत्यांपैकी एक अभिनेता म्हणून गोविंदाची ओळख आहे. मध्यंतरीच्या काळात म्हणजे दोन हजार दहा नंतर गोविंदाला चित्रपटामध्ये जास्त काम मिळत नव्हतं, कारण की बॉलिवूडमध्ये त्याचे वेगवेगळ्या लोकांसोबत पंगे झालेले आपला पाहायला मिळतात. मग या सगळ्या गोष्टीमुळं बॉलिवूडमध्ये गोविंदाला एखाद्या मोठ्या चित्रपटामध्ये कामसुद्धा मिळालं नाही असं आपला पाहायला मिळतं. त्यानंतर गोविंदा आता वेगळ्याच कारणामुळं चर्चेत आला. त्यामध्ये त्याचं पर्सनल आयुष्य म्हणजे तो त्याच्या बायकोकडून घटस्फोट घेणार आहे, तो त्याच्या बायकोपासून विभक्त होणार आहे, ही चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेल्या आहेत. आणि यासोबत एक चर्चा रंगली आहे की गोविंदा एका मराठी चित्रपटसृष्टीतल्या तीस वर्षीय अभिनेत्रीला डेट करतोय आणि तिच्यासोबत त्याचं अफेअरसुद्धा चालू आहे. जर आपण गोविंदाचा विचार केला तर गोविंदाचा जन्म एकवीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्टमध्ये झालेला आहे आणि सध्या तो एकसष्ट वर्षीय आहे. मग एकसष्ट वर्षीय अभिनेता हा तीस वर्षीय अभिनेत्रीला डेट करत असल्याच्या चर्चा रंगल्यामुळं आणि या संपूर्ण प्रकरणाला वाचा स्वतः गोविंदाची बायको सुनीता आहुजा यांनी केल्यामुळं सगळीकडं एकच खळबळ उडाली आहे. एका कार्यक्रमादरम्यान, एका मुलाखतीदरम्यान गोविंदाची बायको सुनीता आहुजा यांनी सांगितलेलं आहे की मागच्या काही दिवसांपासून गोविंदा आणि त्या दोघंजण वेगवेगळे राहतात, कारण की गोविंदाचं एका मराठी चित्रपटसृष्टीतल्या अभिनेत्रीबरोबर अफेअर असल्याची चर्चासुद्धा आहे, म्हणून गोविंदा तिच्यासोबत राहत नाही असं गोविंदाच्या बायकोचं म्हणणं आहे आणि लवकरच घटस्फोट होईल असे संकेत, असे हिंटसुद्धा दिलेले आहे. पण मात्र त्या अगोदर गोविंदासुद्धा एका मुलाखतीदरम्यान बोलताना सांगितलं होतं की त्याच्या आयुष्यामध्ये दोन लग्न लिहिलेले आहेत, त्याचा दुसरा विवाहसुद्धा होऊ शकतो असं मतसुद्धा गोविंदानं मांडलेलं होतं. पण मात्र बॉलिवूडमध्ये वेगवेगळ्या चर्चा समोर येत असतात, खरंच कोणाचं अफेअर आहे का, काय आहे का, हे जोपर्यंत स्पष्टपणे पुढं येत नाही तोपर्यंत या संपूर्ण गोष्टीवर विश्वास ठेवणंसुद्धा शक्य नाही किंवा खरं नाही असं आपलं एकंदरीत वाटतं.
आता मीडियामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा होत असतात, त्याच्यामध्ये काही खऱ्या असतात, काही खोट्या असतात. त्याच पद्धतीनं गोविंदाबद्दल पसरलेली ही एक अफवाच आहे का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. पण आता ज्या पद्धतीनं सध्या गोविंदाच्या घटस्फोटाच्या चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेल्या आहेत आणि त्याचा प्रेम प्रकरणाच्या चर्चासुद्धा रंगलेल्या आहेत, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.